Hello friend, Sudha Wani या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बाहेर खूप पाऊस पडून राहिला आहे आणि कपडे इतके ओले घरात आहे, कुठे वाळवायचा हा प्रश्न पडला आहे. लहान मुलांचे कपडे सगळे मोठ्यांचे आहे, कुठे टाकायचे एवढा खूप प्रश्न आहे, कुठे घरात ठेवायचे बाहेर ठेवायचे. त्यामुळे डोक्यात विचार आला काहीतरी करूया याच्यासाठी, म्हणून मग घरात पडलेल्या वस्तूंपासूनच मी आज एक आयडिया नवीन घेऊन आलेली आहे. घरात हँगर पडलेले होते जुने माझ्याकडे, असे चिमटे पडलेले असतील, हे माझ्याकडे स्टीलचे आहे, कोणाकडे प्लॅस्टिकचे असू शकतात. हे माझ्याकडे स्टीलचे आहे आणि याला होल आहे असं. तुमच्याकडे प्लॅस्टिकचे असेल, त्याला होल नसेल तर घरी तुम्ही एखादा तार वगैरे गरम करून त्याला होल पाडू शकता. याला होल माझे ऑलरेडी आहेच, काही प्लॅस्टिकच्या याला होलही येतात, तर ते आपण घेऊ शकतो घरात. आणि त्यापासून मी आता एक तुम्हाला एक नवीन आयडिया सांगते, बघा तुम्हाला पसंत पडते का. तर पसंत पडली तर कमेंट करा जरूर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूया आयडिया. चिमटा घेतलेला आहे एक हा आणि हँगर, आणि त्यासाठी लागणार आहे आपला असा पक्का, आपण जे गोदड्या वगैरे शिवतो, दुलया वगैरे शिवतो, त्यासाठी हा पक्का दोरा वापरला जातो पांढरा, किंवा या ठिकाणी तुम्ही उलन पण वापरले तर चालू शकते. तो असा दोरा मी डबल करून घेतलेला आहे हा, तो ह्या होलमध्ये घालायचा. आणि या ठिकाणी तो हँगरला बांधायचा आहे पक्का. 2-3 गाठ मारून पक्का बांधा, म्हणजे तुमचं पडणार नाही कपडे वगैरे. थोडा राहिलेला दोरा धागा जास्त असेल तर तो कापून टाका. बघा अशा पद्धतीने बांधा हे. असे मी सगळे बांधून घेणार आहे. तुमच्या हँगरमध्ये जसे सोयीप्रमाणे तुम्हाला जास्त कमी जेवढे चिमटे बांधता येतील तेवढे बांधू शकता. हे बघा मी सगळ्याला हे चिमटे लावून घेतले, बांधून घेतले छान पक्के. हे बघा याच्यात कपडे असे सहज अटकून जातात. हे लहान बेबी आहे आमच्या घरात, तिचे पण कपडे मी असे छान टांगून ठेवले.
अशी कुकरची रिंग खराब झालेली असतेच प्रत्येकाच्या घरामध्ये, ती फेकून न देता आपण ते उपयोगात आणतोय. तर चिमटे आपले आपण घेतोय, चिमटे आणि दोरा, आणि याला वरून बांधण्याकरता दोरी अशी कुठली दोरी घेऊ शकता तुम्ही, कापड सुताची किंवा एखादी नाडी तयार करून पण तुम्ही बांधू शकता. यामध्ये असं होलमध्ये घालणार आहेत आपण. आणि ह्या कुकरच्या रिंगला आपण हे असं अटकवणार आहे. अशा 2-3 गाठी आपण मारून घेणार आहे आणि उरलेला दोरा असा कापून घेणार आहे. कुकरच्या रिंगला मी सगळीकडे असं बांधून घेणार आहे गोल आकारामध्ये. हे अशा प्रकारे सगळीकडे मी छान बांधून घेतले असे. तर याला आपण ह्या अशा दोऱ्या ह्या घेतलेल्या आहे मी ह्या सारख्या या ठिकाणी ती पण गाठ मारून पक्की बांधून घेणार आहे. हे अशा दोऱ्या बांधल्या बघा मी 3. यात आपण अशी एक ताराची कडी टाकून घेतली ही, ती आपण कुठे अशी लटकवू शकतो. असे बघा हे कपडे याला कसे छान सेट झालेले आहेत. कुठेही तुम्ही लटकून ठेवू शकता आणि एका ठिकाणी इतके कपडे मावत आहे. तुम्हाला कपडे टाकायची जागा आता कुठे सोचायची हे विचार करायची जरूरत नाही. हे एकदम छान ऑर्गनायझर तयार करा. माझी तिसऱ्या नंबरची आयडिया आहे 2 हँगर घरात वापरत असलेले आपण असे हँगर प्रत्येकाच्या घरात मिळतीलच हे. आणि त्याला बांगड्या, बांगड्या तुमच्याजवळ ज्या छान असतील, काचेच्या मात्र घेऊ नका, त्या लवकर तुटतात. अशा बेंटेक्सच्या किंवा मेटलच्या वगैरे ज्या बांगड्या असतील त्या तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर एक दोरा आपल्याला लागणार आहे. हा असा आपण दोरा घेणार आहे. पहिल्या ह्याच्यात आपण जे पहिल्या आयडियांमध्ये वापरला तोच धागा आपण वापरणार आहे. ही बांगडी अशा प्रकारे ठेवून खूप पक्कं असं 2-3 गाठ मारून आपल्याला हे बांधून घ्यायचं आहे. आणि उरलेला धागा असा कापून घ्यायचा आपल्याला.
अशा प्रकारे बांधून घ्यायचं असा. मी ही अजून एक बांधून घेणार आहे इकडे आणि याला दोन बांधून घेते. हे पण मी असे दोघे हँगरला मी अशा बांगड्या बांधून घेतलेल्या अशा. आता याला मी अशी दोरी घेतलेली. आपल्याला जितकं लांब आपल्याला बांधायचं आहे तेवढ्या आपण दोऱ्या घ्यायच्या आहे. आपली जागा कमी जास्त कशी तशी ॲडजस्ट करत आपण दोऱ्या बांधायच्या. मी ह्या दोन दोऱ्या घेतलेल्या, तुम्ही याला तीन पण लावू शकता. तुम्हाला कसं पाहिजे तसं तुम्ही डिपेंड आहे तुमच्यावर की तुम्ही किती लांब ठेवायचं आहे की जास्त कपडे टाकायचे आपल्याला. त्यासाठी तेही असं बांगडीला बांधून घे, पक्कं बांधून घेणार आहे. पक्की बांधून घ्या छान गाठ असे. ही दुसरी दोरी ह्या दुसऱ्या बांगड्यांमध्ये मी घालणार आहे. हे असं बांधून घेतलेलं आहे, करून दाखवते. हे पहा, असं खिडक्यांमध्ये किंवा कुठे तुमच्या बाल्कनीत वगैरे असं समोरासमोर जागा असेल त्या ठिकाणी असं ॲडजस्ट करा. हे बघा कसे कपडे छान याच्यात खूप भरपूर सारे कपडे मावून जाऊ शकताय तुमचे. ही पण आयडिया कशी वाटली ती मला जरूर कमेंटमध्ये सांगा.